पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील जेजुरीचा खंडोबा अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मणी आणि मल्ल दैत्याचा संहार करण्यासाठी भगवान शंकरानं मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिमल्ल दैत्याचा संहार केला, म्हणून त्यांना मल्हारी या नावाने ओळखले जाते. लोककथेनुसार देव कर्नाटक राज्यातील देवरगुंडा येथे प्रकट झाले व म्हाळसा देवीसोबत विवाह करून ते जेजुरीत वास्तव्यास आले.
पण त्यांचं प्रगट स्थान कर्नाटक राज्यात असल्यानं लोक त्यांना कानड्या मल्हारी देखील म्हणतात.
हिमालय क्षेत्री जयाद्रीला शंकराशी प्रेम झालं व तिनं विवाहाची इच्छा व्यक्त केली. तेव्हा देवांनी मी मल्हारी स्वरूपात तुझ्याशी विवाह करेन असे वचन दिले व खंडोबा देवांचा बाणाबाईशी विवाह झाला. कडेपठार हे देवांचे मूळ स्थान असून आताचे मंदिर हा नवा जेजूरगड म्हणून ओळखला जातो.
जेजुरी गडाला मृत्यूलोकीचा कैलास देखील म्हटलं जातं.
खंडेरायांना भंडारा प्रिय असल्याने भाविकांनी उधळलेल्या भंडाऱ्यानं संपूर्ण गड सोन्यासारखा पिवळा होतो, म्हणून तिला सोन्याची जेजुरी देखील म्हणतात. देव दीपावली ते चंपाषष्ठी असा 6 रात्रींचा उत्सव येथे साजरा होतो. लोक षष्टीला देवास वांग्याचं भरीत व भाकरीचा नैवेद्य दाखवतात. प्रत्येक सोमवती अमावस्येला देव कऱ्हा नदीला स्नान करण्यासाठी जातात. गडावरती अनेक धार्मिक विधी जसे की अभिषेक, जागरण गोंधळ व तळी भंडार असे विधी चालू असतात.
तर मित्रांनो, तुम्ही कधी या जेजुरी गडावरती गेले आहात का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला फॉलो करायला विसरू.